चालू पोरांची संगतीला.
काय कराय म्हणजे इथं काय मागणी आहे?
आता काय मागणी आहे? ते हल्ली नाही होते हा, त्याच्याकरता राहिलो हा.
कोणाला हजर करायचं आहे?
अरे ते कोणी हा त्याला अरे ते पोरांना कुठे ते हा तेव्हाच एक महिना होऊन गेला.
के पोरांना कुठेल गव्हा क्या वर्षी कुठेल
त्यांच्या होताना इंजेक्शनचा काय तेव्हाही देल.
तर अजून नाही अटक करेल?
नाही.
तर तर म्हणजे आंदोलन करायचा, अटक केल्याशिवाय जायचा नाही घरा.
हा. जायचं नाही.
आज कोडक दिस झालं,
अरे सांग ना, एक महिन्याच्या वरती गेलं.
आता कोडक दिस झालं आता बसून पाच दिस न रातचे पण अथच रस न जेवाय रे काय करत?
हा, पाच दिवस. हा. तर जेवाय करत. जेवण.
भाजी काय करेल आज?
भाजी दाल बाल असं काय.
दाल बाल करेल भाजी काय?
हा.
दुपारी काय बोंबलाची भाजी करेल?
करेल.
सुकं बोंबील न रातचे हिव लाग का नाही?
फक्त. हा, घेऊन जायला लागल नाही. हा, हे डिश कोणता हा?
न हिवाचा दिस का रे?
हा मग.
तर हे आमदार ना खासदार ना ते निवडून देतील तर येत का नाही ना काय?
ते कसं येत ना काय?
क्या नाही येत?
या नाही तर आम्हाला काय माहीत.
तर पोलिसा काय सांगत?
पोलिसा पण नाही येत.
काय पण नाही सांगत.
नाही.
एवढे दिवस पाच दिवस झालं तरी नाही. तुला काय वाटत हवा क्या नाही येत होते?
त्या तिथे काय पैसे गेलं होते ना दाबणी.
पैसे पैसे दाबेले वा असा.
हा मग.
आपल्याकडे पैसे नाही ना?
आपल्याकडे कुठं पैसा पैसा असतो तर आपल्याकडे तो खड्ड्यात.
आपल्याकडे पैसा असते तर आपले पण त्यांना तिकडे साहेबाला पैसे दाबतो ना, अटक करायला लावतो ना.
हो ना.